प्रतिक्रिया तर माझं मस्साजोगची जी घटना आहे, त्या मुलाचा जो हत्या झाली, मृत्यू झाला, त्याच्याविषयी मी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना, दुःख आणि शोक व्यक्त करते. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे. माझा परिवार, मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन, त्यांच्याशी चर्चा करीन आणि त्यांना न्याय मिळवून देईन. मला वाटतं आरोपी पकडले पण आहे तर त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे.
आणि
आणि जे इथे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू.
या सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे. अनेक नेते त्या ठिकाणी जाऊन भेटी देत आहेत. कसं बघता याच्याकडे?
हे पहा, राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही घटना दुर्दैवी आहे. त्या लेकराचा मृत्यू झाला, त्याच्या घरच्यांवर, त्यांच्या आईवर, परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही दिसत नाही. आणि संताप, दुःख त्या लेकराचा जीव गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी.
ते विरोधक असंही म्हणतात की बीडचा बिहार झालाय, पुन्हा एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर पुन्हा असे आरोप होताना पाहायला मिळत आहेत विरोधकांकडून.
कोण विरोधक आहेत इथे बीड जिल्ह्यामध्ये? माझं म्हणणे बीडची बदनामी कोणी करू नये. राज्यभरामध्ये घटना घडतायत, पण ह्याचं दुःख मला तेवढंच आहे. पण मला तरी वाटतं की आपल्या बीड जिल्ह्याचं चांगुलपण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे. तर हे दुर्दैवी आहे असं काही नाही आहे, पण ह्या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की त्या नाही झाल्या पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपोआप अशा घटना कमी होतील ना.
मध्ये मला अतिशय दुःख आहे, अतिशय भयंकर वेदना आहेत की स्वर्गीय संतोष देशमुख आज आपल्यात नाही आहे आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठंतरी बीड जिल्ह्याला काळीमा फासणार आहेत. यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसल्याही प्रकारे सोडलं गेलं नाही पाहिजे, ही भूमिका स्पष्टपणानं पहिल्यापासून राहिलेली. या प्रकरणातच नाही, अशा दुर्दैवी कितीही प्रकरणं झाली त्या बाबतीमध्ये. पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतचं पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि या बाबतीत ज्यांनी कुणी हे प्रकरण केलंय, जे खरे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवलं पाहिजे. त्याच्याशिवाय लवकर न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी केलंय त्याला शिक्षाही मिळणार नाही. या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, या मायबाप बीड जिल्ह्यातल्या जनतेला, सर्व जाती धर्मातल्या, की हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही, हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे. त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे. हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणारं नाही. म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं तरी जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एवढी स्पष्टपणाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये, जलद गती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे.
साहेब, असा पुन्हा एकदा केला जातोय निवडणुकानंतर.
जे विरोधक एक माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही?
हात हात हात.
त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतोय? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे, पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.